ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्यात आपण रक्कम गुंतवल्यास त्यातून नफा होत नसतो. तर काही कंपन्यांत आपण जर पैसे गुंतवले तर त्यातून तोटा होण्याचा संभव असतो. परंतु कोणत्या कंपनीत पैसे गुंतवल्यावर नफा होईल, कोणत्या कंपनीत पैसे गुंतवल्यावर तोटा होईल याचा एक अंदाज येण्यासाठी प्रॉपरली त्या कंपन्यांचा अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी क्रमशः अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे. तर त्यात काय असतं, त्यात त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, मी एक 2 दिवसापूर्वी अदानी पोर्ट्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर त्यानुसार एका बंधूंनी Hyundai Motors ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण Hyundai Motors ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व त्या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Hyundai Motors व Hyundai Motors ही कंपनी पॅसेंजर कार्स ह्या श्रेणीतील आहे. मित्रांनो, Hyundai Motors ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Maruti Suzuki, Mercury EV Tech, Hind Motors, मित्रांनो, Hyundai Motors ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी आपण Maruti suzuki ह्या कंपनीच्या अभ्यासाचा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, Maruti suzuki ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितला नसाल तर तो बघा. तर त्यासाठी मी Hyundai Motors ह्या कंपनीच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maruti suzuki ह्या कंपनीच्या व्हिडिओची सुद्धा लिंक ठेवणार आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघा. तसे Hyundai Motors व Maruti suzuki ह्या कंपनीच्या अभ्यासाची तुलना करा. त्यातून तुम्हाला एक निष्कर्ष निघेल की दोन्ही कंपन्यापैकी उत्तम कंपनी कोणती आहे, तर तो निष्कर्षसुद्धा निघेल. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त सेक्टरमधील, एका सेक्टरमधील अनेक कंपन्यांचे व्हिडिओ पहा ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 22 सप्टेंबर 2025 आणि आज Hyundai Motors ह्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू 2721 रुपये 70 पैसे होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, Hyundai Motors ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 2890 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 1541 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष आपण मागं जाऊया, परंतु मित्रांनो, Hyundai Motors ह्या कंपनीच्या 2 वर्षे, 5 वर्षे, 10 वर्षे आपण मागं जाऊ शकत नाही, कारण की Hyundai Motors ही कंपनी आपल्या शेअर बाजारात 22 ऑक्टोबर 2024 या दिवशी लिस्ट झालेली आहे. म्हणजे सुमारे एक वर्षापूर्वी ही कंपनी आपल्या शेअर बाजारात लिस्ट झालेली आहे. त्यामुळे ह्या कंपनीचा 2 वर्षे, 5 वर्षे, 10 वर्षाचा डाटा उपलब्ध नाही. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा आपण बघितला 52 वीक हाय लो, तर कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात.
तर Hyundai Motors ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 2,21,149 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Hyundai Motors ह्या कंपनीचा 2025 साली 5640.21 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 6060 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 4709 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली Hyundai Motors ह्या कंपनीला 2901 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Hyundai Motors ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Hyundai Motors ह्या कंपनीत 82.50% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा Hyundai Motors ह्या कंपनीत 7.8% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं, यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा Hyundai Motors ह्या कंपनीत 7.76% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Hyundai Motors ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, Hyundai Motors ह्या कंपनीला 2022 साली 2901 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 5640 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच Hyundai Motors ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 52 वीक हायला 2890 रुपये होता, 52 वीक लो म्हणजे 1541 रुपयाला मिळत होता. तर मित्रांनो, 1541 रुपयेचे आत्ता करंट व्हॅल्यूला 2721 रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीत सुमारे 13 महिन्यापूर्वी, म्हणजेच तो शेअर समजा लिस्ट झालेला आहे एक वर्षापूर्वी, तर त्या एक वर्षाची लो प्राईस जर बघितली तर ती 1541 रुपये होती. त्यावेळी जर ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीत 1541 रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 2721 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर, म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा 82.50% आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होत आहे. परंतु ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक प्रमोटर, तर त्यांचा हिस्सा 82.50% म्हणजे अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, सेबी म्हणजे Security and Exchange Board of India, तर ही कंपनी म्हणजे ही संस्था जी असती ती शेअर बाजारात ह्या संस्थेने काही नियम घालून दिलेले असतात. तर त्यांच्या नियमाप्रमाणे प्रमोटर होल्डिंग हे 75%च्याहून अधिक नसावे. तर ते ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 82.50% म्हणजे खूपच जास्त आहे. तर मित्रांनो, ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे प्रमाणापेक्षा जास्त आहे, त्यामुळे ह्या कंपनीत ट्रेडिंग व्हॉल्यूम खूप कमी असणार आहे. म्हणजेच काय, तर प्रमोटर होल्डिंग जेवढं जास्त असेल तेवढे त्या कंपनीचा शेअर्स स्टेबल राहण्यास मदत होते. परंतु त्या कंपनीत सतत संधी येत नसती, म्हणजे चढ उतार फार कमी असतात. तर ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीत शेअर होल्डिंग पॅटर्न 82.50% म्हणजे अतिशय जास्त आहे. मित्रांनो, त्यामुळेच ह्युंदाई मोटर्स ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर्स खरेदी विक्रीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत.
परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपले सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.